विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या भागामध्ये भारतीय चलनातील नोटा आणि नाणी यांची ओळख करून घेऊया. ही तोंड ओळख तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. बघा, ही एक रुपयाची नोट आहे. भारतीय चलनातील ही एक रुपयाची नोट. यानंतर ही दोन रुपयाची नोट आहे. आपण रोजचा व्यवहार करण्यासाठी ह्या नोटांचा वापर करत असतो. ही पाच रुपयाची नोट आहे. एक रुपये, दोन रुपये, त्यानंतर ही पाच रुपयाची नोट आहे. यापेक्षा मोठी रक्कम असणारी नोट दहा रुपयाची नोट. या सर्व नोटांचा आपण दैनंदिन व्यवहारामध्ये वापर करत असतो. यानंतर ही आहे वीस रुपयाची नोट. जर आपण वीस रुपयाची नोट दुकानदाराला दिली तर तो आपल्याला दहा दहाच्या दोन नोटा देईल. म्हणजे बंदे आणि सुट्टे याचाही वापर या ठिकाणी आपणाला करता येतो, त्याचीही ओळख करून घेता येते. ही वीस रुपयाची नोट आहे. चलनात वीस रुपयाची आणखीन एक वेगळी नोट हीही आपल्या भारतीय चलनामध्ये आहे. तर वीस रुपयानंतर ही पन्नास रुपयाची नोट आहे. जर आपण पन्नास रुपये दुकानदाराला दिले तर तो आपणाला वीस रुपयाच्या दोन आणि दहा रुपयाची एक अशी नोट देऊ शकतो. हे आहेत शंभर रुपये. शंभर रुपयाची नोट आहेत. याला आपण शतक सुद्धा म्हणतो. एक शतक म्हणजे शंभर. शंभर रुपयाची ही दुसरी वेगळ्या पद्धतीची नोट ही भारतीय आपल्या चलनामध्ये आहे. यालाही आपण एक शतक म्हणतो. आता ही पहा, ही आहे दोनशे रुपयाची नोट. दोनशे रुपये म्हणजे दोन शतक. शंभर शंभर रुपयाच्या दोन नोटा दिल्यानंतर आपल्याला ही दोनशे रुपयाची नोट मिळेल. हे पाचशे रुपयाची नोट आहे. पाच शतक म्हणजेच पाचशे रुपये. पाच शतक म्हणजेच पाचशे रुपये. ही आहे दोन हजार रुपयाची नोट. म्हणजे पाचशे पाचशे रुपयाच्या चार नोटा आपण दिल्यानंतर ही दोन हजार रुपयाची नोट मिळू शकते. ही दोन हजाराची नोट आहे. आता या नोटानंतर आपण नाणी, कॉइन्स, म्हणजे कॉइन्स म्हणजे नाणी. तर आपण एक रुपयापासूनच्या नाण्यांची ओळख करून घेऊया. हे पहा, हे एक रुपयाचं नाणं आहे. एक रुपया. ही नाण्याची एक बाजू आहे आणि दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीचं एक रुपयाचं नाणं असतं. दोन बाजू असतात नाण्याला. आणखीन एक वेगळ्या पद्धतीचं नाणं एक रुपयाचं चलनात आहे. अशी वेगवेगळ्या पद्धतीची नाणी एक रुपयाची आपल्या भारतीय चलनात आहेत आणि ते आपण दैनंदिन व्यवहारात वापरतो. हे पहा, हे आहे दोन रुपयाचे नाणे.
म्हणजे आपण याला एकक सुद्धा म्हणतो. दोन एकक, एक एकक, एक एकक म्हणजे एक रुपया, दोन एकक म्हणजे दोन रुपये. हे पाच रुपयाचं नाणं आहे, याला पाच एकक म्हणतात. हे पाच एकक आणखीन एक पाच एकक, दोन पाच एकक एकत्र झालं तर एक दशक होतो. हे दहा रुपयाचं नाणं आहे. दहा रुपये म्हणजे पाच पाच रुपयाची दोन नाणी आपण सुट्टी घेऊ शकतो. हे एक दहा रुपयाचं नाणं देऊन. हे वीस रुपयाचं नाणं आहे. हे पहा, वीस रुपयाचं नाणं आहे. असे विविध पद्धतीची नाणी आणि नोटा आपण भारतीय चलनात वापरतो आणि आपला रोजचा दैनंदिन व्यवहार करत असतो. धन्यवाद मित्रांनो. आपल्या बालमित्रांना हा व्हिडिओ.